पैशांच्या हव्यासापोटी आपल्या सुनेचा जीव घेणाऱ्या हगवणे कुटुंबासाठी लालची आणि लोभी ही दोन विशेषणं अगदी परफेक्ट सूट करतात. घरात अमाप पैसा असून सुद्धा आपली सून वैष्णवीला मारझोड करणारे हे हगवणे प्रचंड माजलेले होते. आपल्या संपत्तीचं आणि ताकदीचं प्रदर्शन करण्याची एकही संधी ते सोडायचे नाहीत आणि याच उन्मादातून त्यांनी गौतमी पाटीलला सुद्धा चक्क बैलासमोर नाचवलं होतं असा आरोप सध्या त्यांच्यावरती केला जातोय. हगवणेंकडे असलेला अमाप पैसा, डोक्यात सत्ता यात ते इतके धुंद झाले होते की ते स्वतःचं माणूस असणंच विसरून गेले. मयुरी आणि कसपटे कुटुंबाच्या म्हणण्यानुसार दोन्हीही सुनांचा अतोनात छळ केला, हुंड्यासाठी त्यांना मारहाण केली, धाकट्या सुनेचा म्हणजेच वैष्णवीचा तर जीव घेतला. rajendra hagawane यांच्या या कृत्यामुळे आज त्यांच्या वडिलांची आठवण काढली जाते. लोकांच्या म्हणण्यानुसार मुळशी तालुक्यात rajendra hagawane यांचे वडील म्हणजेच तुकारामबुवा हगवणे हे अत्यंत चांगले व्यक्तिमत्व होते. त्यांच्या चांगल्या वागणुकीमुळे तालुका आणि जिल्ह्यात त्यांना मान होता. पण दुर्दैवाने त्यांचा मुलगा rajendra hagawane बापासारखे निघाले नाहीत असा आरोप त्यांच्यावरती केला जातोय. सोबतच असं म्हणतात की हगवणे यांच्या घरात काही वाद झाला तर तो वाद करिश्माचा मित्र सोडवायचा, त्यावरून सुद्धा त्यांच्यावरती टीका होतीये. तुकाराम बुवा सर्व तालुक्यातील वाद सोडवायचे, लोक आदराने त्यांचा शब्द पाळायचे, पण आज त्याच घरातील वाद मिटवायला rajendra hagawane एका गुन्हेगाराकडे का जायचे हा प्रश्न सध्या लोक त्यांना विचारत आहेत. आणि म्हणूनच स्वर्गीय Tukaram Hagawane बाप माणूस, मग rajendra hagawane इतके फेल कसे गेले? हुंड्याच्या हव्यासापोटी आपल्या नक्षत्रासारख्या सुनेचा जीव घेणाऱ्या हगवणेंचा इतिहास नेमका कसा राहिलाय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, rajendra hagawane यांचे वडील Tukaram Hagawane हे मुळशीच्या भुकुम गावचे ख्यातनाम पहिलवान होते. एकोणीसशे ऐंशी साली ते पुणे जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले होते. त्यानंतर Tukaram Hagawane सभापती सुद्धा बनलेले होते. तर दोन हजार चार साली त्यांचा मुलगा rajendra hagawane हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती मुळशीतून विधानसभा लढले, ज्यात त्यांचा पराभव झाला. आमदारकीला पराभूत होऊन सुद्धा त्यांनी आपल्या राजकीय ओळखींच्या जोरावरती मुळशी पट्ट्यात आपल्या नावाचा दबदबा कायम ठेवला. आपल्या राजकीय ताकदीच्या आणि ओळखींच्या जोरावरती त्यांचा लोकांना धमकावण्याचा धंदा खुलेआम सुरू असायचा असाही आरोप त्यांच्यावरती होतोय. दोन हजार चार मध्ये rajendra hagawane Rashtrawadi Congress पक्षाचे तालुकाध्यक्ष होते. त्यानंतर ते जिल्हा बँकेच्या निवडणुका लढले, पण यात देखील त्यांचा पराभव झाला. हगवणे यांचा शेती आणि दुधाचा मूळ व्यवसाय होता. त्यानंतर त्यांनी त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत मोठ्या प्रमाणात वाढवले. यात जमिनींचे प्लॉट पाडून विकणं, सोबतच हगवणेंकडे जेसीबी, पोकलँड सारख्या मशिनरीज असल्याची माहिती आहे. हगवणे कुटुंबाचा वॉशिंग सेंटरचा सुद्धा बिझनेस आहे. तर सुशील आणि shashank hagwane हे दोघे सुद्धा बांधकाम व्यवसायात सक्रिय असल्याची माहिती आहे. या विविध मार्गातून हगवणे खोऱ्यानं पैसे कमवत होते, पण त्यांच्या पैशाची हाव इतकी मोठी झालेली की त्यांनी आपल्या सुनांना पैशांसाठी छळण्याचा धंदा सुद्धा सुरू केला होता असं म्हटलं जाते. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार rajendra hagawane यांनी स्वतःच्याच वडिलांचं खोटं मृत्यूपत्र बनवून सगळी मालमत्ता स्वतःच्या नावावरती करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांचा हा घाणेरडा डाव फसला.
rajendra hagawane हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी होते. ते प्रदेश कार्यकारिणीवरती सदस्य होते. त्यांचा मुलगा सुशील हगवणे हा युवक तालुकाध्यक्ष होता. पण हुंडाबळीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर दोघांची सुद्धा पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिली आहे. rajendra hagawane यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कुठलाही संबंध नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना बडतर्फ करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अनेक सभांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना संदेश दिला होता, माझा कोणताही कार्यकर्ता चुकीचा वागला तर त्याला थेट टायरमध्ये घेऊन मारावा, अशा पद्धतीच्या सूचना अजित पवारांनी वारंवार सभेमध्ये दिलेल्या आहेत. आज या हगवणे प्रकरणांमध्ये सुद्धा अजित पवारांनी पुणे सीपींशी बोलून तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी असे आदेश दिलेले आहेत, असं त्यावेळी सूरज चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. हकालपट्टी होण्यापूर्वी rajendra hagawane हे मुळशी तालुक्यामध्ये राजकारणातील मोठं प्रस्थ म्हणून परिचित होते. एवढंच नाही तर राष्ट्रवादीकडून त्यांनी दोन हजार चार मध्ये स्वतंत्र मुळशी मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवलेली होती. मात्र शिवसेनेचे उमेदवार शरद ढमाले यांनी त्यावेळी त्यांचा पराभव केलेला होता. यात हगवणे हे पासष्ट हजार पाचशे चौऱ्याण्णव मतं मिळवत दुसऱ्या स्थानी राहिलेले होते, तर शरद ढमाले यांना अठ्ठ्याहत्तर हजार सातशे एक मतं मिळालेली होती. त्यावेळी rajendra hagawane आमदारकीला पराभूत झाले होते, पण मुळशीच्या राजकारणात त्यांचा दबदबा कायम होता. मुळशी तालुक्यात राजाभाऊ म्हणून प्रसिद्ध असणारे rajendra hagawane मुळशीतील सप्ताह असो की लग्न समारंभ किंवा अंत्यविधी असो, तिथे आवर्जून हजर राहायचे. त्यामुळे सामान्यांमध्ये मिसळणारे अशी त्यांची प्रतिमा होती. rajendra hagawane यांचे वडील Tukaram Hagawane हे सुद्धा मुळशीच्या राजकारणातील अत्यंत बडं प्रस्थ होतं. काँग्रेसमधून शरद पवार यांनी बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तेव्हा Tukaram Hagawane हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते. rajendra hagawane हे कुटुंब वत्सल म्हणून परिचित होते. मात्र मोठ्या सुनेला मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला होता. त्यावेळी त्यांच्या या प्रतिमेला तडा गेला. यानंतर rajendra hagawane आणि कुटुंबियांच्या त्रासाला कंटाळून त्यांची लहान सून vaishnavi hagawaneने टोकाचं पाऊल उचललं. जमीन खरेदी करण्यासाठी पैशाची मागणी केल्यानंतर ते न दिल्यानं वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरवल्याप्रकरणी rajendra hagawane आणि त्यांचं कुटुंब तुरुंगात आहे. यातील अटक केलेल्या पती, सासू आणि नंदेची पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांना मंगळवारी न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. तेव्हा या तिघांच्याही पोलीस कोठडीमध्ये वाढ करत सव्वीस मे पर्यंत कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. वैष्णवीने मागच्या शुक्रवारी गळफास घेतला. यानंतर तिला औंध इथल्या रुग्णालयात नेण्यात आलेलं होतं. यावेळी rajendra hagawane आणि त्यांचा मोठा मुलगा फोर्ड या गाडीनं रुग्णालयामध्ये आलेले होते. पण ज्यावेळी डॉक्टरांनी वैष्णवीला मृत घोषित केलं तेव्हा मात्र तिचा मृतदेह पाहिल्यावरती rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांना अटकेची भीती वाटली. त्यांनी महिंद्रा थार गाडी मागवली आणि वडगाव मावळच्या दिशेनं फरार झाले. त्यानंतर पवना डॅम या ठिकाणी असलेल्या फार्म हाऊसवरती हगवणे पितापुत्र राहिले. इथे सुद्धा पोलीस येऊ शकतात म्हणून हगवणेंनी ते फार्म हाऊस सुद्धा सोडलं. त्यानंतर ते आळंदीतल्या एका लॉजमध्ये गेले. अठरा मेला म्हणजेच वैष्णवीच्या मृत्यूनंतर दुसऱ्याच दिवशी त्यांनी मित्राची मारुती सुझुकी बलेनो घेतली आणि पुन्हा पवना डॅम भागात आले. यानंतर एकोणीस मेच्या दिवशी साताऱ्यातील खटाव या ठिकाणी गेले आणि मित्राच्या फार्म हाऊसवरती थांबले. पुढे एकोणीस आणि एकवीस मे या दरम्यान ती दोघं सुद्धा बेळगावमधल्या हेरिटेज रिसॉर्टला थांबलेले होते. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या एका मित्राच्या फार्म हाऊसवरती गेले. बावीस मेला पुण्यातील मुहूर्त लॉन्स या ठिकाणी rajendra hagawane आणि त्यांचा मुलगा सुशील आलेले होते. तिथलं सीसीटीव्ही फुटेज पोलिसांना मिळालं. त्यानंतर तेवीस मेच्या पहाटेच पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. मंडळी, rajendra hagawane ज्या पद्धतीने बाहेर वावरायचे त्यावरून त्यांच्या घरात असं काहीतरी घडत असेल याची कल्पना सुद्धा नसल्याचा सूर मुळशीच्या राजकारणात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ते तालुकामधील बडे नेते असल्यामुळे अनेक कार्यक्रमांना त्यांची हजेरी होती. मात्र घरामध्ये सुनेचा छळ करत असतील असं कोणालाही वाटत नसल्याची प्रतिक्रिया खासगीमध्ये काही जण देत आहेत. त्यामुळे घरातल्या सुनांचा छळ करणाऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होताना दिसतीये. आता यावरती तुमचं नेमकं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.